आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून जवळपास आपण वेगवेगळ्या भागात पाच सहा कार्यक्रम घेतले आणि आज सगळ्यात जास्त गर्दी असणारं गाव असेल तर ईट आहे. त्यामुळे त्या ईटमध्ये स्वतःसाठी दोन्ही हात वर करून जोरदार टाळ्या वाजवले, दोन्ही हात वर करून स्वतःसाठी. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांकडून आलेली गुड न्यूज सांगतो. येत्या दिवाळीला प्रत्येक घरामध्ये सह्याद्री प्रत्येक घरामध्ये आदरणीय साहेबांच्या वतीनं पाच पाच किलो दिवाळीची साखर, म्हणजे दिवाळी गोड होण्यासाठी घरपोच केली जाणार आहे. सगळ्यांच्या घरी साखर तुम्हाला घरपोच दिली जाणार आहे आदरणीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांच्या वतीनं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, ज्या आपला परिसर आहे, आपल्या जेवढा मतदारसंघ आहे, आपल्या मतदारसंघातील सगळ्या माता माऊली जेवढे बचत गट आहेत, प्रत्येक बचत गटाला साहेबांच्या वतीनं मदतीचा हात द्यायला चालू आहे. म्हणजे की बाबा त्या महिला स्वतःच्या पायावरती उभा राहाव्या, सक्षमीकरण व्हावं म्हणून प्रत्येक बचत गटाला गावोगावी, बरेच कुणाकुणाच्या आल्याच बचत गटाला आले असतील बऱ्यापैकी, तर प्रत्येकाच्या बचत गटाला मदतीचा हात दिला जातोय. त्याचबरोबर साहेबांच्या माध्यमातून भरपूर सारी कामं झालेली आहेत. आणि आजची गुड न्यूज अशी आहे, गुड न्यूज ऐकले ऐकले दोन्ही हात वरून टाळ्या वाजवा जर आवडलं तर. जाताना सगळ्या वहिनींना पैठणी द्यायची ठरवली आहे, सगळ्या जणींना, जेवढ्या जणी आहेत सगळ्यांना पैठणी साडी द्यायची ठरवली आहे. त्यामुळं आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांच्या पाठीशी उभं राहायचे आणि भाऊंना पुन्हा एकदा विधानसभेत आपल्या भागाच्या विकासासाठी पाठवायचं आहे. कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा बरं साहेबांना, दोन्ही हात वर करून भरभरून आशीर्वाद देण्यासाठी. हे सगळ्यांचे आशीर्वादाचे हात आदरणीय तानाजीराव सावंत साहेब सावंत साहेब परिवाराच्या पाठीशी राहू द्या आणि येत्या काळामध्ये भाऊंना पुन्हा एकदा निवडून द्या आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी. हो, एकदा आवाज येणार बरं. कार्यक्रम आवडतोय का? दोन्ही हात वर करून कार्यक्रम आवडतोय का? साहेबांच्या पाठीशी उभं आहे ना? नक्की.